जय भीम, जय संविधान. माता रमाईंच्या जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. माता Ramai Ambedkar म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांनी सावलीप्रमाणे साथ दिली आणि त्यांची जयंती आपण अतिशय कृतज्ञतेने साजरी करतो. माता रमाई म्हणजे त्याग, संयम आणि सहनशीलतेचं मूर्तिरूप उदाहरण. माता रमाई यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिक्षणामध्ये कुठेही अडथळा येऊ नये, सामाजिक क्रांतीच्या ध्येयामध्ये कुठेही अडथळा येऊ नये यासाठी खूप मोठं योगदान दिलं. अतिशय गरिबीच्या प्रति परिस्थितीमध्ये सुद्धा बाबासाहेबांना त्यांनी साथ दिली, म्हणून त्यांना आपण त्यागाचं प्रतीक मानतो. माता रमाई या फक्त पत्नी नव्हत्या, तर संघर्ष यात्रेतील एक दीपस्तंभ होत्या. म्हणून माता रमाईंची जयंती आपण अतिशय कृतज्ञतेने साजरी करतो. या भारतीय आदर्श स्त्रीला माझं शतशः नमन आणि त्यांच्या या आदर्श कार्यातून आपण प्रेरणा घेऊ. जय भीम, जय संविधान.